बल्लारपूर येथे सात जुलै रोजी मालू यांच्या कापड दुकानदार व्यावसायिकावर अज्ञात आरोपीने पेट्रोल बॉम्बच्या सहाय्याने हल्ला करण्यात आला होता. हल्ला करून आरोपी पळून गेले होते. या घटनेबाबत पोलीस स्टेशन बल्लारपूर येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू हे तात्काळ घटनास्थळी पोहोचून स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर, बल्लारशाह पोलीस स्टेशन यांचे वेगवेगळे पथके तयार करून आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन आरोपींना मध्यप्रदेश राज्यातील जबलपूर येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी हे जबलपूर येथील कुख्यात गँगस्टर असून त्यांच्यावर विविध प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच उर्वरित दोन आरोपींना स्थानिक पोलीस स्टेशन बल्लारपूर यांच्या मदतीने अटक करण्यात आली असून पुढील तपास बल्लारपूर पोलीस करीत आहेत.